तुमचे मेगा भरतीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. बघा, मुंबई महापालिकेत बावन्न हजार दोनशे एकवीस पदे रिक्त आहेत, तर सुमारे एक लाख कर्मचाऱ्यांवर अतिरिक्त कामाचा ताण. तर मित्रांनो बघा, ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता मुंबई मुंबईहून दीड कोटी मुंबईकरांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणाऱ्या मुंबई महापालिकेत विविध विभागांमध्ये बावन्न हजार दोनशे एकवीस पदे रिक्त असल्याची माहिती उघड आली आहे. मुंबई महापालिकेचा कारभार चालवण्यासाठी सुमारे एक लाख पंचेचाळीस हजार कर्मचाऱ्यांची गरज असताना सद्यस्थितीत फक्त एक लाख कर्मचारी कामाचा अतिरिक्त ताण कामाचा अतिरिक्त ताण सहन करून कर्तव्य पार पाडत आहेत. महापालिकेतून दोन हजार चोवीस व पंचवीसमध्ये सेवानिवृत्ती होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे उर्वरित कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण येत आहे असून पदे तात्काळ भरण्याची मागणी जोर धरू लागली आहे. बघा मित्रांनो, याशिवाय ही पदे भरण्यावर असलेल्या बंदीचीही चौकशी करावी असा सूर जोर धरू लागला आहे. आणि मुंबई शहर मा उपनगरातील सुमारे सव्वा कोटी लोकांना बघा सुमारे सव्वा कोटी लोकांना नागरी सेवा पुरवण्याचे काम महानगरपालिका अहोरात्र करत असते. त्यासाठी एकशे एकोणतीस विविध खाती विभाग कार्यान्वित आहेत आणि काही खाती किंवा विभाग अत्यावश्यक सेवेत मोडतात. नागरी सेवा पुरवण्यासाठी महापालिकेने कर्मचाऱ्यांची एक लाख पंचेचाळीस हजार एकशे अकरा इतकी संभाव्य पदे निर्माण केली होती. शहराच्या वाढत्या लोकसंख्येमुळे नागरी सेवा पुरवण्याचे वेगवेगळी अतिरिक्त खातेही काही विभाग महापालिकेने सुरू केले आहेत आणि त्यासाठी लागणारे मनुष्यबळ नव्याने भरती केले. इतकेच नव्हे तर सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांच्या मृत्यू आदी कारणांमुळे रिक्त झालेली पदेही गेली अनेक वर्षे भरली गेली नाहीत. त्यामुळे सुमारे बावन्न हजार दोनशे एकवीस पदे रिक्त असल्याची माहिती अधिकारातून आलेली आहे. बघू शकता तुम्ही इथं. तर मित्रांनो बघू शकता महापालिकेची दमछाक कशी होत आहे, तर कशा पद्धतीने रिक्त जागांची हे होते माहिती. तर आशिया खंडातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेची ओळख आहे आणि मुंबईची लोकसंख्या दीड कोटीच्या घरात असून पुढील वीस वर्षात ती एक कोटी पंच्याहत्तर लाख होईल असा अंदाज वर्तवला जातो. त्यामुळे या ज्या वाढत्या लोकसंख्या आहे त्यामुळे मुंबईकरांना सोयीसुविधा उपलब्ध करून देताना कर्मचाऱ्यांच्या अभावी महापालिकेची दमछाक होणार आहे. आणि तसंच मित्रांनो बघू शकता की दीड कोटी मुंबईकरांना सोयीसुविधा उपलब्ध करून देणाऱ्या मुंबई महापालिकेच्या हजारो पदे रिक्त ही माहिती पालिकेसाठी अभिमानाची गोष्ट आहे. नाही कायमस्वरूपी बघू शकता तुम्ही इथं जी कायमस्वरूपी कामगार भरती न करता कंत्राटी पद्धतीचा मार्ग अवलंबने अवलंबला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या उर्वरित कामावर कामाचा ताण वाढत आहे असून भविष्यात महापालिकेत कंत्राटी कामगारांचे राज्य असेल, त्यामुळे बंदीची कारणे यावीत समोर यावीत आणि त्यांची चौकशी व्हावी. जे गॉडफ्रे आहेत पेमेंटा त्यांनी माहिती दिली आहे वॉचडॉग फाउंडेशन.
तर मित्रांनो असं न होता मित्रांनो जी सरकारी पदं आहेत बी एम सीमध्ये बी एम सीमध्ये जी सरकारी पदं आहेत ती भरली गेली पाहिजे लवकरात लवकर. तर मित्रांनो जे तुमचे खाजगी पदं आहेत खाजगी पदं बंद झाली पाहिजे मित्रांनो. खाजगी पदांमुळे बहुतेक उमेदवारांवर अन्याय होत आहे. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो लवकरात लवकर तुमची पण जी बी एम सीची भरती आहे ती पण होणारच आहे. त्यामुळे बघा मित्रांनो आता पुढे विधानसभा निवडणूक आहे, आचारसंहिता आहे, त्यामुळे तुमची जी भरती आहे ती शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. तुम्ही त्यामुळे प्रॅक्टिस तुमची जी मेहनत आहे ती चालूच ठेवा मित्रांनो. ठीक आहे, एवढेच मित्रांनो, एवढेच दोन शब्द बोलणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.